पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकनंतर ठाण्यात शिवसैनिकांचा जल्लोष भारतानं पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकनंतर ठाण्यात शिवसैनिकांचा जल्लोष ठाण्यातील टेंभी नाका आनंद आश्रम या ठिकाणी शिवसेनेचे खासदार नरेश मस्के यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी जल्लोष करत पेढे वाटून आनंद साजरा केला पाकिस्तानच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली यावेळी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित होते या भारतीय भारतीय जनता सर्व म्हणजे आपल्या लष्कराच्या पाठीमागे ठामपणे उभीच आहे पण आज जे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे आणि जो सटी शाही केलेला आहे त्याचा म्हणजे कौतुक नाही तर माझं तर म्हणणं आहे की पाकिस्तानला संपूर्णपणे बेचरा करावं त्याचा अंश ठेवावं नाही या, या पद्धतीने त्यांनी कारवाई करावी आणि आमच्या मायविकिनीचं कुंकू ज्यांनी पुसलं त्यांचा जो बदला घेतलेला आहे त्यामुळे भारतातल्या सम तमाम हिंदुस्तानी महिला पुरुष जो जो के लिए तो ते नाव ले ले, ते लाएगा आप, हम पत्थर से देंगे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा इनकलाब जीना भारतीय लश्कर तीनों सेना दल उनके सब सेना प्रमुख सैन्य दल सबका हम यहाँ

आमच्यावरती आमच्या देशावरती जे हल्ला करणार आहेत त्यांना अशाच पद्धतीने उत्तर द्यायला पाहिजे आज भारत देशाची मान जगात उंचावण्याचं काम हिंदुस्थानी लष्कराने केलेलं आहे आणि त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा निर्णय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि गृहमंत्री अमित भाई शाह यांचं सुद्धा आम्ही स्वागत करतो आमच्या शिवसेना पक्षातर्फे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीने आम्ही भारतीय लष्कराचं स्वागत करतो मसूर आझादचं कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे त्यांना तो फक्त वाचला की घरातले पंधरा जण गेले लवकरच त्याचे त्याच्या बाबत सुद्धा तशाच पद्धतीने वागलं जाणार आहे ईट का पत्थर से हम लोग लेंगे सिंदूर हे जे आता ऑपरेशन लागून झालेलं आहे महिला भगिनी ज्यांचं कुटुंब पुसलं गेलंय तर नाव दिलं गेलंय तसं फक्त त्याचे जे आपलं महाराष्ट्रातील मिशन सिंदूर करून भारतीय लष्कराने जगामध्ये आपल्या देशाची मान उंचावलेली आहे आणि अटकेपार आता हिंदुस्थानचा झेंडा फडकणार आहे त्या सगळ्यांचं आम्ही स्वागत करतो सगळ्यांना मी इतकं सांगेल की जे झालेलं होतं हे आजपर्यंत आम्ही फक्त टीव्ही मध्ये बघत होतो परंतु आज प्रत्येक घराघरात सगळे जण टीव्ही बघतायत जो झालेला हल्ला होता हा बॅड हल्ला होता कारण की ज्यांच्या अंगात ताकद नसते ती लोकच हे करून दाखवतात हे त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि भारतातला ना प्रत्येक नागरिक किंवा भारतातले सैनिक हे काय करून दाखवतात हे आज आपण बघितलेलं आहे तुम्ही फक्त वीट मारा आम्ही पत्थर आणि त्याचं तुम्हाला जबाब देऊ हे आज आपण दाखवलेलं आहे आणि मला असं वाटतं की त्यांना त्यांच्या अंगात जी भीती होती ते धर्म विचारून मारत होते जर खरंच जर ते पाकिस्तानी जर माणूस असतं तो माणूस नाहीये तो नराधम आहे आणि अशा नराधमाला मारण्यासाठी आता देव अवतरला आहे आणि मला असं वाटतं की नरेंद्र मोदी यांनी ते आज सगळं केलेलं आहे नियोजन पद्धतीने सगळं केलेलं आहे पूर्ण महाराष्ट्रांना पूर्ण जग आज बघतोय की जे नियोजन केले ते सगळ्यांना आवडलेलं आहे प्रत्येक घरातला प्रत्येक भारतीय आज भडकलेला आहे तुम्ही फक्त काहीतरी करा प्रत्येक घरातून काहीतरी करून दाखवू प्रत्येक सैनिक नुसतं बॉर्डरवर नसतील तर प्रत्येक घरात आज सैनिक तयार झालेला आहे मला असं वाटतं प्रत्येक स्त्रिया ज्या वेळेला हमला झाला त्यावेळेला स्त्रियांचे जे अश्रू आम्ही बघितलेले आहेत आज अरे जर करायचा असेल तर समोरून काय करताय आणि चांगला जबाब दिलेला आहे चांगलं उत्तर दिलेलं आहे अशाच पद्धतीची ज्या वेळेला उत्तर मिळतील त्या वेळेला कुठेतरी घरात बसतील पाण्याचं जर सांगितलं तर मला असं वाटत जे पाणी त्यांना देत होत त्या ज्या वेळेला बंद होईल त्यावेळेला त्यांना कळेल कि भारतात पाण्यापासून माणूस राहू शकत नाही जे ते जगताय त्या भारतीयातून पाणी जात आहे

माझ्या भगिनींच कुंकू पुसणार पाकिस्तानचा तर मी निषेधच करते पण बिचारे त्यांना काही हे करताना त्यांना जात धर्म विचारून त्या पुरुषांना त्या लोकांनी जो त्यांच्यावर हल्ला केला त्या गोष्टीचा मी निषेध करतोय पाकिस्तान मुर्दाबाद पाकिस्तान पिंपरे सिंदूर हे सक्सेस झालेलं आहे निश्चितच संपूर्ण मला वाटतं भारतालाच नाही तर संपूर्ण जगाला नरेंद्र मोदी साहेबांकडून ज्या अपेक्षा होत्या कशा पद्धतीचा सर्जिकल स्ट्राईक असावा या बाबतीचा तुम्ही बघितलं असेल कालपर्यंत मीडियामध्ये मॉक ड्रिल होणार अशा घटना अशा बातम्या चालू होत्या आणि अचानक रात्री झोपेत असताना पाकिस्तानला नेस्तनाभूत करण्याचा जो काही प्रयत्न केलेला आहे तो मला असं वाटतं फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी साहेब करू शकतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या पद्धतीचे एअरस्ट्राईक्स तुम्ही बघितले गेल्या पंधरा वर्षात तर त्या पद्धतीचं कुठे ना कुठेतरी भारत हा नेहमी विचारत होता अशा की अशा पद्धतीचे हल्ले व्हायला पाहिजेत आणि मला असं वाटतं हे पाकिस्तानची सुरुवात आहे आता मला असं वाटतं हळूहळू तुम्हाला बैरज चिराग होताना दिसेलच आणि ऑपरेशन सिंदूर हे नाव ठेवून मला असं वाटतं खऱ्या अर्थाने महिलांचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे कारण आ, या ऑपरेशनचं अजून दुसरं नाव असूच शकत नाही आणि जो विचार करना हा विचार करणारा व्यक्ती आहेत ते मला असं वाटतं कुठेतरी ह्या भारताचं सरकार चालवत आहे याबद्दल आमच्या सर्वांना त्याच्याबद्दल सार्थ अभिमान आहे